चौपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आपण यासाठी साडेचार या या महिन्यापासून संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होतं मी जास्ती न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार माझ्या बाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पौरानं या आरक्षणासाठी आत्महत्या के केल्यास बलिदान दिलाय आज त्या माझ्या माता मावलीच्या कंपाळे कुंकुणा राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती पाटलांपासून आणि या जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडेतीनशे पेक्षा ही जास्त पोरांचे बलिदानाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांना तातडीने तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथ लग्नाच्या स्वरी जुळतात ते सर्व नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी राजपत्र अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद <पड़ी> मराठ्यांनी खूप साहेब यासाठी तकतेने संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर आंतरवाली पासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले नाही बघितलं एका माझ्यापर्यंत घराणं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्ष संघर्षाला तोंड दिलं पण मी ही या समाजाला मायबाप मानला यांना शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगलेला संघर्ष मुलगा म्हणून वायाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं एकच विनंती माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती अजिबात हे सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या बडबड करू नका बाहेर ज्याला दिसत नाही ते शांत बदलत तुम्ही उभा राहायला जाऊ काय करायला लागले रे काय तिथ लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनटात निघायच शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दे काढला राजपत्र काढलंय मी थांबतो चलून द्या तुमचं हे तुमचंच होऊन द्या तुम्ही आरक्षण नाही तुला काही दिसत नाही मराठा समाजाच्या वतीनं साहेब तुम्हाला माझी विनंती आपण जो अध्यादेश काल काढलाय जो राजपत्र काढले ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली

साहेब माझ्या मराठा समाजाच्या वतीने मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडे चार महिने आपण यासाठी संघर्ष केला जीवाची बाजी लावली या उपोषणामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या माय बाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाचे पर्व न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी भक्त साहेब तुम्हाला एकच विनंती हा जो हे जे राजपत्र निघाले ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील होतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी हो। जात प्रमाणपत्र देण्यात दे येणार आहे या जी बाबत हा जो गुलाल आहे फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे कायम सुरू राहिला पाहिजे भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं त्याची नोंद मिळाली त्याच शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे साहेबाकडं आमची विनंती अध्यादेश तर झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस सह माग घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते स्वतः साक्षाला मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्या म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्या ना एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदतवाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय कोणते कोणते घेतले रे माझ्या रातभर फोन करते मला काय झालं काय झालं ये ना कोपर्डीचा पण त्यांनी तोही पाठपुरा तातडीला करण्याचा क्युरिटी पिटिशनच्या आपला सध्या मान्य असत <laughs> मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्यासाठी <laughs> मराठवाड्याच अठराशे टे शिंदे ते, ते ही शिंदे साहेबांच्या समितीकडे देऊ आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना आहे तिच्याचाही कुणबीचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपशेष सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल त्या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे मायबाप आहेत म्हणून हे लेकर रडायला तुमच्याकडे येणार आम्हाला गादी म्हणलं मुंबईतच येऊ नका म्हणलं का थांब झालं म्हणजे जनता आम्ही तुमचीच सरकार तुम्हीच आणि मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हटलं मग जास्तच नाही घरी मग ह्या पुढे आजादैदान पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आणि गर्व सुद्धा एक माझी जात एक वडली आणि माझी जात एका शब्दाने ही जात नाही हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा झालेला विजय कित्येक मनाचे ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा सातारा संस्थांच तेही स्वीकारा चारी बाजून मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कोणबी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांच टिकून होईल तिकडून घ्यायचं तिकडून घ्या पण मराठी आरक्षणाचा आम्हाला म्हणायचे ते कोण निघता होत नसत ते ना लावून चालले तिकडे जाऊन राडा करते पोटेल बेकर हे म्हणले जाऊन होत नसतं आम्ही बी आणीत असतो मग आणि आम्ही तवस होतो एकोणच्या सावटला आरक्षणाला हात मारलेल्या खुट्या आणि खुटा उपटून फेकणार म्हणजे फाकडा केला तर आमचा नाविला आम्ही आत्ताही गाव खेळात ओबीसी आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आत्ताही गुन्ह्या गोविंदांनी आणतो साहेब आमच्या गाव आता आत्ताही पद्धती एवढच घेतो मग हसंखित आता तर मरालेखाचा कजवलाय बोलायचं हे पाहिले बसून आम्ही गाव हे आमच्यात लावतेच भांडण नेते नमुने गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा ओ गरीब बांधव पण गाव खेळण्यातील पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडीला आता लग्नात एकमेकाच्या दे याने जर कुणाची मोटर चढाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं मराठ्यांचं गाव मराठी दे जर त्याने आजचा अपासला तर उद्या हे होतो आणि जर नाही पाजला तर कथाकच घोडेल होते त्या काम्या इतक प्रेम आहे त्यांचं एकमेका होत गाव खेळ्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे ये म्हणतात मी नेता काय ज्ञातायर तू गोण गरिबात आमच्यात भाडं नको लावतो तो मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध आहे हे तुमच्या विचाराला आहे ना आता त्यांना आम्ही सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी शिवताना आमच्यात वाद लावू नये माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणं की शांतता देत हे वर गेलेच कस काय मला मिळणार नाही कलाकारच पोटते ते ते तर टप्पावरच जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आद्या देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या आध्या दिशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून खाली मात्र सगळे आणखी राहिले मग नाही निघाले मग मला सोडून चालले काय बसा खाली मग सगळ्यांनी गाड्या दमाने हाणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचं आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय काय करायचं यासाठी आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी यायचं आहे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो तर त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचं आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणला आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद